हा मित्रांनो, माझं नाव युवराज नातर, आपलं कोकणी युवराज मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर दुपारचे 12:30 झालेत आणि ऊन बघा कसला कडक लागतो आहे. आणि आता शेतीच्या कामाला पण सुरुवात झाली, भात वगैरे कापायला झाले सुरुवात. तर इकडे आपली माणसं आहेत, भात कापतायत, तर ते दाखवतो. कोकणाकडे भात कापायला सुरुवात झाली, आता पाऊस पण नाही लागत आणि ऊन बघा कसला कडक लागतोय तो. पाणी पण आता आटत आलं थोडं थोडं. इथे त्या जवळच आहेत, चाललो आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, बघाल की कोकणाकडे भात कशा प्रकारे कापला जातो. या साईडला इकडं भात अजून हिरवा आहे तो भात. आणि इथे आपली छोटीशी नदी, त्यात पण पाणी आता थोडं कमी होत चाललं आहे, पण आता आटेल काही दिवसातच. या साईडला बघू शकता ही वरी आणि इकडे कणस आहेत. इकडे भात कापतात माणसं. हाय मुंबई मावशी.
भात कापाय घ्या, भात कापाय घ्या. खवं करा येत आहे, येत आहे, खवं करा येत आहे.
इकडे सुकत टाकलेलं भात सुकायला.
लेंडी काढायची तेव्हा उडत गेली. गवत आलाय, गवत आलाय. हा बघ काय करतो तो. तोंडाशी माझी आणतो.
तर मित्र, आता भात कापायला सुरुवात करतोय.
तर मित्रांनो, हा कापून झाला आहे. जेवण झाल्यावरती न्यायचं आहे भात. माणसात जेवाय चाललेत. 1 वाजला आणि ऊन बघा कसला कडक लागतं ते.
घरापासून हा बांधायचा. घरापासला
घरापासला कुठे
तुमच्या घराशी आहे तो.
झाला काल तो नाही तो हाय. तर मित्रांनो, आता चाललोय भात आणायला. आबरान उठलाय बघा, कारण की पावसाचं वातावरण झालंय थोडं थोडं. कारण की आता भात कापलेला तो आणून तर इथे वरती इथं टाकायचं आहे, ते कोण आणून इथं टाकायचं आहे. तर चाललं तर माणसं पुढे गेलेत, जेवण वगैरे झालं आहे. तर आता चाललो आहे आपण भात आणायला. कोकणात भात कशा प्रकारे आणतात, आम्ही पण डोक्यावरनंच आणतो, कारण की इकडे रोड वगैरे नाही, जवळच आणायचं आहे भात, म्हणून आम्ही डोक्यावरच आणतो.
नाही.
या भात बांधलाय, माणसं कमी आहेत. याचं गुळ पडवायचं. असा बारा बांधायचा.
त्या अगोदर तरी ते हे आता.
तो येईल कुठं पडले तो येईल पाणी सोडणार लागतो. झाला आपला काम असला की मग जीवाच लागतो का नाही. तो बुद्ध होता तो बरोबर सोडायचा पाणी. ह्याला मेल्याला दिवस काढायला हवाय तो काय.
दिवस वाईटाक देतो तो ताती आईच्या.
गांधी पर्यटन तिथं पेंड टाका. दुसरा आवाज होईपर्यंत नाही.
हम्म. तशी बाजूला
तुळशीच्या कोपऱ्यात तसं उभं करून ठेवा.
इथं मध्ये बांधून ठेवा.
भजी बांधून ठेवा.
म्हणजे ठेवता बांधून
दीपो युवराज,
तर बांधून तरी
हा.
तो माझा लुगडा आहे ना लुगडी, ती
व्हायावे.
हम्म.
सरकवून हकडं.
बघ कुठला हलका आहे, कुठला जड आहे बघ. कुठला जमन तेवढा घे.
तीन तीन बांध, चार चार कशाला बांधतात? हे असं चार चार बांधलं नाही असं
अशा तीन तीन बांधायचे वाटते.
जड आहे ते.
आता तर मी आता बांधलेला आहे तो.
चालतंय कुठे?
बघ तो हलका आहे का हलका आहे तू बघ आधी.
अरे ही सोडा हवी ती पिंडी एक.
काय सोडा पाहिजे ते?
पिंडी अशी
गडी माझ्यापेक्षा उठ
मारून झालीच ना.
एक नाही.
तर मित्र माझा घेऊन चाललाय. हा.
इथून एक खेव आणले आणि आता परत चालले आणायला.
आणि आता आम्ही
दोरी आहे. इथनं वजा आहे डोक्यावरती बघा. चाललंय, ऊन पण आहे.